रस्ता द्या, अन्यथा मत नाही. बेसा-पिपळा रस्त्याच्या दुर्दशेविरोधात नागरिकांचा संताप. हिट अँड रन दुर्घटनेनंतर संताप मोर्चा. नागरिकांचा प्रशासनावर आक्रोश. बेसा-पिपळा रोडवर 3 दिवसांपूर्वी घडलेल्या दुर्दैवी दुर्घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या अपघातात एका वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला होता. या घटनेत हुडकेश्वर पोलिसांनी एका महिलेविरुद्ध हिट अँड रनचा गुन्हा दाखल केला आहे. मात्र परिसरातील नागरिकांच्या मते या दुर्घटनेमागे संबंधित महिलेपेक्षा बेसा-पिपळा रस्त्याची दयनीय अवस्था अधिक जबाबदार आहे. रस्त्यावरील खड्डे, अधुरे काम आणि वाहतुकीतील अराजकतेमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या पार्श्वभूमीवर आज बेसा-पिपळा परिसरातील नागरिकांनी नगरपंचायत प्रशासन आणि शासनाच्या विरोधात संताप मोर्चा काढला. शेकडो नागरिक स्वयंस्फूर्तीने या मोर्चात सहभागी झाले. कोणत्याही राजकीय पार्श्वभूमीशिवाय शांततेच्या मार्गाने हा मोर्चा पार पडला. मोर्चादरम्यान नागरिकांनी सरकारविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली.
इन्सिडंट घडलेला आहे. हा एक इन्सिडंट नसून इथे रोज असे ॲक्सिडेंट घडतात आहे. इथे राहणारे लोक राहत आहे, इथे जनावर राहत नाही. तुम्ही कुठे जगताय, तुम्ही काय करताय, तुम्ही याची तुम्हाला जाणीव नाही आहे. आज प्रशासन झोपलेलं आहे. आज आम्ही कितीतरी वेळा यांच्याकडे निविदा घेऊन गेलेलो आहे, पण यांचं या रोडकडे लक्ष नाही आहे. यांना हेच वाटतं आहे की इथे राहणारे लोक हे मुकं आणि बहिरे फक्त इथे राहत आहे. आज इथला जो आज काही दिवसाआधी जो इन्सिडेंट घडलेला आहे, हे असं घडायला नको होतो. पण आज आम्ही इथे जमलो आहे की हे प्रशासन जागा झालं पाहिजे. किती वेळ लागणार, किती असे तुम्ही बळी घेणार? कारण हा जो बळी गेलेला आहे हा प्रशासनाच्या चुकीमुळे घडलेला आहे. आज रोड ॲक्सिडेंट जे होत आहे इथे, आमच्या इथे रोज रोज एक ॲक्सिडेंट होत आहे. तुम्ही किती असे अंत बघणार आमचा, तुम्ही सांगा काय करणार तुम्ही? किती दिवस असेच तुम्ही फक्त बघत राहणार? बघायची भूमिका घ्यायला तुम्ही इथे प्रशासनावर आलेले आहेत का? तुम्हाला काय हवं आहे तुम्ही ते तरी सांगा. एवढा फंड येतो आहे, कुठे जातो आहे? गडकरी साहेब, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की या रोडनी तुम्ही आम्हाला जेव्हा आमच्या हातात चाव्या दिल्या तेव्हा तुम्ही या रोडची कंडिशन का नाही बघितली? आज या रोडला 1.5 वर्ष झालं आहे, काय करताय तुम्ही? तुम्ही कुठे बघताय, कुठे बघताय ते तरी सांगा. तुम्ही काय बेसा-पिपळा तुमच्याकडे दिसत नाही आहे तुम्हाला? हा जो एरिया आहे याच्याकडे तुम्ही का असं दुर्लक्ष करताय? या सगळ्या नागरिकांना आज तुमचा एक प्रश्न आहे की तुम्ही रोड करी म्हणता, कुठे गेला आमचा रोड? आमचा रोड कुठे गेला? बेसा-पिपळा रोड का तुम्ही एवढा शांततेने घेताय?
रस्त्यात गड्डा आला, पडले, मागलच्या गाडीनं कुचललं. आता चूक कोणाची? आम्ही कोणाला म्हणू? आज आमच्या घरच्यांना लेकरासोबत बायकोला स्कूटीनं पाठवा म्हटलं ना, भीती वाटते, भीती.
आम्ही टॅक्स नाही देत. रस्त्याने पैदल नाही जाऊ शकत, पायदल नाही जाऊ शकत. दिवसभर टिप्पर चालतात इथून, JCB चालतात, रोरल चालतात. अरे त्या कॉलनीच्या आतमध्ये जेलमध्ये बंद सारखा पडलो आहे आम्ही, बाहेर नाही निघतायत, लाज वाटते. नागपूरमध्ये आम्ही मुख्यमंत्री दिला, आम्ही भारतातले रस्ते बनवून राहिलो आणि इथं काय आहे तर आमच्या घरी जायला रोड नाही आहे.
रोड नाही.
आणि आता आमच्या रंगराव पाटलांची खरी काय चूक होती? हे विकास दिसताना सर तुम्हाला
विकास दाखवा, हा विकास तुम्ही बघा, हा विकास तुम्ही बघा. रोडवर जागोजागी गड्डे आहे. फक्त शहरामध्ये कॉलनी बनल्याने विकास होत नाही साहेब. कॉलनीला रस्ते हवे, मूलभूत सोयीमध्ये आपण रस्त्याला सुद्धा आज तेवढंच प्राधान्य देतो.
सर खरी श्रीमंत झाला ना,
आम्ही प्रशासनाकडे जेव्हा या गोष्टीचा जाब विचारतो की पैसा जातो कुठे, तर पैशासाठी आज त्यांचं म्हणणं आहे की इथे रोड बांधायला आमच्याकडे पैसा नाही आहे.
पहिले भरतो, पगार नेते आम्ही टॅक्स कटून येतो साला.
आज PWD इंजिनियरला जागोजागी तो जो उत्तर देतो आहे की फंड नाही आहे, फंड नाही तर आमचा पैसा गेला कुठे? आमचा पैसा तुम्ही कुठल्या कामासाठी यूज करून राहिले आहे?
बेसा परिसरातील उंच वसाहतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी सरकारवर तीव्र शब्दात टीका केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की राज्य आणि केंद्रातील मोठे नेते बेसाचा विकास केल्याचा दावा करत आहेत, परंतु प्रत्यक्षात परिस्थिती भयावह आहे. मागील 1.5 वर्षांपासून बेसा-पिपळा रस्त्याचे काम सुरू असून अजूनही ते पूर्ण झालेले नाही. नागरिकांचा सवाल आहे की हे काम केव्हा पूर्ण होईल याची खात्री प्रशासन देणार का? आणखी किती लोकांचे जीव या रस्त्याच्या अपूर्णतेमुळे जाणार आहेत?
2 में रहता हूँ और हम सबको पता है कि बहुत सारे न्यूज़पेपर में ये न्यूज़ आई है, लेकिन उस महिला का इसमें कोई दोष नहीं था। एक्चुअली ये दो लोग जा रहे थे, गाड़ी स्लिप हुई, गलती से वो गाड़ी में आ गए और उस गलती से उस महिला से एक्सीलेटर दब गया, जो 100 मीटर 200 मीटर तक वो घिसटते गए और उनकी उम्र ज़्यादा होने के कारण उनका देहांत हो गया। लेकिन ये पूरी पूरी घटना जो है, इसके लिए दोषी जो है यहाँ का प्रशासन, यहाँ का रोड, ये जो इतना छोटा सा पैच 200 मीटर का पैच अब तक नहीं हुआ है। 1 किलोमीटर का रोड बनाना है जिसके लिए 2-3 साल ले लिए इन लोगों ने। और आप अगर सोचोगे तो कुछ एक हिंदी पेपर ने इस महिला को हिट एंड रन के केस में डाल दिया। हाँ, उसको ये बताया गया कि ये फरार थी, ताकि वो लेडीज़ ने वहाँ खड़े रह के उनको बाहर निकाल के उनको हॉस्पिटल में लेके जाने तक जो वहाँ के जो प्रत्यक्षदर्शी लोग हैं उन्हें बताया कि उसी औरत ने उनको हॉस्पिटल लेके गई। तो ये हिट एंड रन की केस कैसी बनती है? और प्रशासन अपना रास्ता अच्छा दिखाने के लिए अगर ऐसी पेड न्यूज़ देता है तो ये भी तो गलत बात है। तो इसका भी तो कुछ ना कुछ विरोध होना चाहिए। और इसमें उस महिला।
समय होता सर मेरी गाड़ी दिखा देता, पीछे से 4 बार ठुकी है, चलाते जाओ, कोई भी आके पीछे से ठोक देता है.
और हम किसको बोलेंगे, किसको बोलेंगे हम?
किसको बोले?
कार वालों की तो आप अगर ये बोलते हो कि कार वालों ने गाड़ी फास्ट लेके जाते, तो मुझे नहीं लगता कि यहाँ 40 की स्पीड में भी कोई यहाँ से गाड़ी लेके जाता होगा, या कोई नहीं जा सकता है, क्योंकि तीसरा गियर दूसरे गियर में भी गाड़ी चलाते समय बहुत सोचना पड़ता है.
या चला के तो बताओ बस, यहाँ 30 के ऊपर चला के बताओ, तीसरा गियर डाल के बताओ.
प्रशासन सोया हुआ है.
प्रशासन सोया हुआ है, उनको काम. और गडकरी जी से मैं एक ही निवेदन करती हूँ, इतने बड़े बड़े पुलिया बनाकर हम हमारे नागपुर का नाम रोशन कर रहे हैं कि पूरे देश में हमारा नाम नागपुर का नाम मेट्रो सिटी करके और इतना बड़ा बना रहे हैं, लेकिन वो बेसा
त्यांना द्या ना.
500 मीटर आहे इथून.
जैसी जगह पर आकर क्यों नहीं देखते हैं? जब वो आते हैं तब उनको गड्ढे नज़र क्यों नहीं आते हैं?
वायाडक्ट 1 किलोमीटर है वहां से.
और फडणवीस जी को भी समझना चाहिए, हमारे मतलब महाराष्ट्र के, हमारे नागपुर के मुख्यमंत्री रहने के बावजूद हमारे एरिया का कोई विकास नहीं है. क्यों नहीं है अभी तक के विकास? जबकि वो इतने बार यहाँ आ चुके हैं, इतने बार उनकी मीटिंग्स होती है, इतने बार वो आते हैं, फिर क्यों नहीं देखा जाता कि यहाँ के रोड खराब है? और हमारे तरफ थोड़े
साहेब, थोडा वेळ देऊन आमच्याकडे बी बघा.
अच्छे दिन बोलते बोलते लोगों को इस तरीके से बुरी हालत में डाला गया है कि आज जगह जगह एक्सीडेंट होके लोग मर रहे हैं. अरे क्या गलती है लोगों की? आपको सपोर्ट कर रहे हैं, ये लोगों की गलती है. आप पे विश्वास कर रहे हैं, ये लोगों की गलती है. अच्छे दिन बोलने से नहीं आते, अच्छे दिन करने से आते. और अच्छे दिन अगर आप कर नहीं पा रहे होंगे तो हम इनके साथ में जैसे इन्होंने बोला वैसे धरना देंगे, वैसे यहाँ पे बैठेंगे, सोएंगे, जो करना होगा वो करेंगे और अच्छे दिन लेकर आएंगे.
अरे
घटने का एक ही कारण है कि यहाँ पर प्रशासन का जो दुर्लक्ष्य हुआ और जो रोड नहीं बने, एमएससीबी के पोल यहाँ पे खड़े हैं। यहाँ पे कम से कम 4 से 5 स्कूलें हैं और वो जो स्कूल है वहाँ पे कम से कम 5 से 6 हज़ार बच्चे पढ़ते हैं। वहाँ पे टैक्सी, यहीं पे स्विगी वाले, जोमेटो वाले, बस वाले, सारे लोग इतने तेज़ी से चलाते हैं कि दूसरी, तीसरी, चौथी अनगणित घटना घटने के लिए यहाँ पे और देर नहीं लगेगी। इसलिए आप प्रशासन से हमारी और एक विनती है, आज का जो ये हमारा मोर्चा निकाला वो शांतप्रिय निकाला, लेकिन इसके बाद अगर ये इस ढंग से अगर काम में व्यत्यय आता है और काम की स्पीड अगर कम रहती है तो इससे भी बड़ा आंदोलन यहाँ हम लोग करेंगे।
हम रास्ता रोक देंगे, तीव्र आंदोलन जाम कर देंगे बेसा चौक.
15 दिन में ये।
नागरिकांनी इशारा दिला आहे की शासनाने जर तात्काळ हा रस्ता पूर्ण केला नाही तर येणाऱ्या निवडणुकीत ते मतदान न करण्याचा निर्णय घेतील. या घटनेने पुन्हा एकदा बेसा-पिपळा रस्त्याच्या कामातील प्रशासकीय निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उभे केले आहे. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, Shankhnaad news, Nagpur.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।